नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की काय पिरियड्स मिस होण्या अगोदर, म्हणजे पिरियड्स नेक्स्ट आले नाही आहेत तुमचे, पण त्या अगोदरच तुम्हाला माहिती पडू शकतं का की काय तुम्ही प्रेग्नंट आहे, काय तुमचा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकतो. तर नक्की येऊ शकतं, पण कुठल्या सिच्युएशनमध्ये आणि किती दिवस अगोदर ते पॉझिटिव्ह येऊ शकतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर बरेचसे कपल्स जे प्रेग्नन्सी ट्राय करत आहेत, म्हणजे त्यांना प्रेग्नन्सी हवी आहे, किंवा असे कपल्स जे IVF सायकल्समध्ये त्यांचा एम्ब्रिओ ट्रान्सफर झालेला आहे आणि त्यांना लवकरात लवकर माहिती करायचं असते की काय खरंच त्यांना यावेळेला प्रेग्नन्सी राहिली आहे. तर अशा सर्व सिच्युएशन्समध्ये मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह केव्हा येते, जेव्हा त्या महिलेच्या ब्लडमध्ये बीटा HCG नावाचा हॉर्मोन प्रेझेंट असते. बीटा HCG म्हणजे ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिन हॉर्मोन. तर हा हॉर्मोन त्या महिलेच्या बॉडीमध्ये कसा डिटेक्ट करता येतो, दोन टेस्टच्या प्रकारे. दोन प्रकारचे प्रेग्नन्सी टेस्ट असतात, but most commonly use pregnancy test ही जी खूप जणांना माहिती असते ती आहे युरिन प्रेग्नन्सी टेस्ट. पण युरिन प्रेग्नन्सी टेस्टसारखीच ब्लड प्रेग्नन्सी टेस्ट पण असते, जी की मोस्ट ॲक्युरेट असते as compared to urine test. पण urine test most commonly use होते कारण की ती चीप आहे, म्हणजे स्वस्त टेस्ट आहे. 50 ते 100 रुपयापर्यंत होऊन जाते आणि बीटा HCGचा टेस्ट जे आहे ते 500 ते 1000 रुपयापर्यंत सिटी टू सिटी कमी जास्त याची प्राईस असू शकते. तर ही टेस्ट ब्लडची जी प्रेग्नन्सी टेस्ट आहे ती थोडीशी महाग असते, म्हणून कॉमनली यूज जी टेस्ट असते ती युरिन प्रेग्नन्सी टेस्ट, पण मोस्ट ॲक्युरेट ही ब्लडची प्रेग्नन्सी टेस्ट असते. तर बेसिकली ही जी प्रेग्नन्सी टेस्ट तुम्ही करता, ज्याच्यामध्ये आपण बघतो की बीटा HCG hormone आहे की नाही, तर हा बीटा HCG hormone त्या प्रेग्नंट महिलेच्या बॉडीमध्ये ब्लडमध्ये येतो कुठून, हा दुसरा प्रश्न आहे. तर बीटा HCG hormone जो आहे, जेव्हा कुठल्याही एम्ब्रिओचं भ्रूणचं इम्प्लांटेशन होतो त्याच्यानंतर त्या महिलेच्या बॉडीमध्ये तयार होतो. तर जेव्हा फर्टिलायझेशन होतं, फर्टिलायझेशन नंतर जो भ्रूण तयार होतो, जो एम्ब्रिओ तयार होतो, तो रॅपिडली डिवाइड व्हायला लागतो. तर हे जेव्हा रॅपिडली डिवाइड होतात सेल्स, तर त्यामधले काही सेल्स, अर्धे सेल्स फिटस म्हणजे एम्ब्रिओ म्हणजे भ्रूण तयार करतं आणि अर्धे सेल्स हे प्लासेंटा किंवा नाळ अंबेलिकल कॉर्ड तयार व्हायला सुरुवात होते. तर जे सेल्स प्लासेंटा फॉर्म करतात त्या सेल्सला म्हणतात ट्रोफोब्लास्ट सेल्स आणि हे ट्रोफोब्लास्ट सेल्स बीटा HCG नावाचा हॉर्मोन त्या महिलेच्या ब्लडमध्ये तयार करतात. तर बेसिकली जेव्हा हे ट्रोफोब्लास्ट सेल्स आईच्या ब्लड वेसल्ससोबत कनेक्शन करतात तेव्हाच आईच्या ब्लडमध्ये हे हॉर्मोन डिटेक्ट होईल. तर ट्रोफोब्लास्ट सेल्स जे एम्ब्रिओ, जेव्हा एम्ब्रिओ युट्रसच्या इनर लायनिंगला म्हणजे गर्भाशयाच्या आतमधल्या आवरणाला चिपकतो, इन्व्हेड करतो किंवा इम्प्लांटेशन करतो, तेव्हा ज्या आईचे छोट्या छोट्या वेसल्स असतात रक्तवाहिन्या असतात ज्याला आम्ही म्हणतो स्पायरल आर्टरीज, त्यामध्ये कनेक्शन केल्यामुळे जो हॉर्मोन ट्रोफोब्लास्ट सेल्स तयार करते आहे ते त्या ब्लड वेसल्समध्ये सिक्रीट होईल आणि त्यानंतर तुमच्या ब्लडमध्ये, तुमच्या युरिनमध्ये तुम्हाला बीटा HCG hormone दिसेल आणि त्यानंतरच तुमचा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येईल. तर एक गोष्ट तर नक्की झाली, जोपर्यंत इम्प्लांटेशन होत नाही, म्हणजे फर्टिलायझेशनही झालं, म्हणजे बीज आणि शुक्राणू एकत्रही आले, पण जोपर्यंत इम्प्लांटेशन होत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येत नाही. तर बेसिकली ओव्ह्युलेशन नंतर इम्प्लांटेशनसाठी व्हायला वेळ लागतो. असं नाही आहे की आजच ओव्ह्युलेशन झालं आणि दुसऱ्या दिवशी लगेच इम्प्लांटेशन होतं. तर ओव्ह्युलेशनपासून इम्प्लांटेशन व्हायला किती वेळ लागतं? ऑन अन ॲव्हरेज 8 ते 10 दिवस. पण काही महिलांमध्ये ॲज सून ॲज म्हणजे लवकरात लवकर 6 दिवसानंतर, म्हणजे ओव्ह्युलेशनच्या 6 दिवसानंतर पण इम्प्लांटेशन होऊ शकतं आणि काही महिलांमध्ये ओव्ह्युलेशनच्या 12व्या दिवशीपर्यंत पण इम्प्लांटेशन होत नाही आणि 12व्या दिवशी इम्प्लांटेशन होतं. सो 6 ते 12 दिवसामध्ये, ओव्ह्युलेशनच्या 6 ते 12 दिवसानंतर इम्प्लांटेशन कधीही होऊ शकतं आणि 85% महिलांमध्ये ते 8व्या ते 10व्या दिवशी होतं. तर मी पाळीच्या 8व्या ते 10व्या दिवशी नाही म्हणत आहे, मी ओव्ह्युलेशनच्या 8व्या ते 10व्या दिवशी, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर 28 दिवसाची सायकल, पिरियड सायकल कोणाची असेल तर जेवढी पण पिरियड सायकल असते त्याच्यामधनं जर 14 मायनस तुम्ही केले तर ओव्ह्युलेशन डे निघतो. याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुमची 30 दिवसाची सायकल असेल तर त्याच्यामधनं -14 केले तर तुमचा ओव्ह्युलेशन डे निघेल, जो की येईल पाळीचा 16वा दिवस. सो फॉर एक्झाम्पल अगर 28 दिवसाची तुमची सायकल आहे तर तुमचा ओव्ह्युलेशन डे राहील पाळीचा 14व्या दिवशी आणि त्या दिवशी जर तुमचे संबंध आले तर नो डाऊट तेव्हा फर्टिलायझेशन होऊन एम्ब्रिओ फॉर्म होईल, म्हणजे भ्रूण तयार होईल आणि त्याच्यानंतर इम्प्लांटेशन होईल. तर 14व्या दिवशी जर ओव्ह्युलेशन झालं आणि तुम्हाला दिवस राहिले म्हणजे एम्ब्रिओ तयार झाला आणि इम्प्लांटेशन जर 8व्या 10व्या दिवशी होत असेल, म्हणजे पाळीच्या 22व्या दिवशी किंवा 24व्या दिवशी, तर नो डाऊट त्याच्यानंतर जे तुमच्या ब्लडमध्ये बीटा HCG hormone राहील ते डिटेक्ट होईल. आणि अशा वेळेला जर तुम्ही युरिन प्रेग्नन्सी टेस्ट किंवा blood pregnancy test, most accurate blood pregnancy test, जर अशा वेळेला म्हणजे नेक्स्ट पाळी मिस व्हायच्या 3 दिवस अगोदर किंवा 5 दिवसा अगोदर तुम्हाला माहिती करायचं आहे की काय तुम्हाला पिरियड्स, तुम्हाला प्रेग्नन्सी आहे की नाही, तर मोस्ट ॲक्युरेट टेस्ट राहील ब्लड टेस्ट. तर सर्वात अगोदर तुम्ही युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करून पाहू शकता. पण युरिन प्रेग्नन्सी टेस्ट जर निगेटिव्ह येत असेल आणि तुम्हाला 100% कन्फर्म करायचं असेल किंवा तुम्हाला माहिती करायचंच आहे की काय खरंच तुम्हाला प्रेग्नन्सी आहे की नाही, तर ब्लड म्हणजे सीरम बीटा HCG test ही मोस्ट ॲक्युरेट राहील. कारण युरिनमध्ये बीटा HCGचं लेवल लेट येतं, concentrated beta HCG level late येतं, सगळ्यात अगोदर ते ब्लडमध्ये येतं बीटा HCG आणि ब्लडमधनं जे बीटा HCG आहे जेव्हा ब्लड किडनीमधनं फिल्टर होतं तर हे बीटा HCG युरिनमध्ये येतं. तर मोस्ट ॲक्युरेट टेस्ट ही ब्लड टेस्ट राहील. सो तुम्हाला जर डिटेक्ट करायचं असेल लवकर तर नो डाऊट तुम्ही ब्लड टेस्ट करू शकता.
सो आजचा व्हिडिओचा टेक होम मेसेज काय आहे, तर पिरियड्स मिस व्हायच्या 5 दिवस अगोदर किंवा 3 दिवस अगोदर पण तुमची pregnancy test पॉझिटिव्ह येऊ शकते. पण जर ही पॉझिटिव्ह नाही आली तर याचा अर्थ असं नाही आहे की तुम्हाला प्रेग्नन्सी नाही आहे. पिरियड मिस होऊ द्या, त्याच्यानंतर टेस्ट करा, किंवा तेव्हा पण जर पॉझिटिव्ह नाही आली तर अजून 7 दिवस तुम्ही वाट बघू शकता आणि रिपीट करू शकता ती टेस्ट की काय खरंच प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.